अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि मनोज पाटील यांनी गुरुवारी सांगितले की या खाजगी ऑडी कारवर प्रोफेशनल पूजा खेडकर यांनी लाल आणि निळा दिवा, महाराष्ट्र सरकार हे चिन्ह लावले होते आणि त्या गाडीला आजवर वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्याबद्दल वाहतूक विभागाने 21 चलन जारी केले आहेत. वेग, सिग्नल ओलांडले आणि पोलिसांना विचारल्यावर थांबण्यास नकार यासारख्या उल्लंघनासाठी जारी केलेल्या 26,000 किमतीचे चलान 2022पासून भरले गेलेले नाहीत. खेडकर यांनी वापरलेली कार थर्मविरटा आणि इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावावर अधिकृत आहे आणि कारची नोंदणी 27 जानेवारी 2012 रोजी झाली होती. चतुःशृंगी वाहतूक विभागाचे वरिष्ठ आणि निरीक्षक शेफिल पठाण म्हणाले की पूजा खेडकरांच्या नावाने ही नोटीस बजावण्यात आली आहे, कारण ही कार वापरत होती आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयातून गोळा केलेल्या व्हिडिओ पुराव्यावरून तसेच विविध ऑनलाईन बातम्यांवर उपलब्ध असलेल्या व्हिडिओवरून त्यांची पुष्टी झाली. पोर्टलच्या माध्यमातून आम्ही तिला कारची नोंदणी आणि कागदपत्रासह आमच्या वाहतूक विभागाच्या कार्यालय पडताळणी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यास सांगितले आहे. कार, तिची नोंदणी आणि पूजाच्या कंपनीशी संबंध याविषयी नोंदलेल्या प्रश्नाला उत्तर देताना प्रोफेशनल IAS अधिकाऱ्यांचे वडील दिलीप खेडकर म्हणाले की माझ्याकडून यावर भाष्य करणे योग्य होणार नाही. मात्र मीडिया आणि स्टाईल वस्तूवर आधारित नाही. मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे. मात्र जाणीवपूर्वक माझ्या मुलीला टार्गेट केलं जात आहे आणि तात्काळ थांबायला हवे. गुरुवारी दुपारी 1च्या सुमारास बाणेर रोडवरील नॅशनल हाऊसिंग आणि सोसायटीतील खेडकर यांच्या बंगल्यावर वरिष्ठ निरीक्षक पठाण आणि त्यांच्या पथकाने ऑडी कारची तपासणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु बंगल्यातून कोणीही प्रतिसाद दिला नाही. पठाण आणि त्यांच्या टीमने गुरुवारी संध्याकाळी 7:15च्या सुमारास बंगल्यात कारची तपासणी करण्याचा दुसरा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न पुन्हा रखडला. त्यानंतर आम्ही कारच्या नोंदणी क्रमांकाशी जोडलेल्या सेलफोन नंबरवर नोटीस पोस्ट केली आणि कारण कुटुंबातील सदस्यांनी गेट उघडण्यास नकार दिला. अपंगत्व वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी अपंगत्व आणि मागासवर्गीय कोट्याचा गैरवापर करून सेवेत स्थान मिळवल्याचा आरोप होत आहे असताना केंद्र सरकारनं त्यांच्या उमेदवारीची पडताळणी करण्यासाठी काल एक सदस्यीय समिती नेमली आहे.